सहजयोग ध्यानामुळे फायद्याची शेती करता येते हे आपल्याला जगाला पटवून द्यावे लागेल. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सारणी या गावात राज्य खरीप सहज कृषी शाळेत पंजाबरावजी बिहाडे यांचं गौरवपूर्ण उद्गार. परमपूज्य श्री माताजी निर्मला देवीजी यांच्या परमकृपेत आणि चैतन्याच्या साक्षीने नुकत्याच पार पडलेल्या बीड जिल्ह्यातील सहजयोग ध्यान केंद्राच्या वतीने राज्यस्तरीय सहज कृषी कार्यशाळा अत्यंत उत्साहाने व चैतन्यमय वातावरणात पार पडली. या कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य सहजयोग समितीचे विदर्भ मराठवाडा समन्वयक श्री पंजाबरावजी बिहाडेजी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पाणी देताना आपलं चित्त सहस्त्रारवर व तळहातावर असावे. गणेश तत्व हे नैसर्गिकरित्या जमिनीत असते आणि त्याचे जागरण करण्यासाठी नारळ ट्रीटमेंट करणे अत्यावश्यक आहे. जे सेंद्रिय कार्बन रूपात जमिनीत असते ते गणेश तत्वच असते. गणेश अथर्वशीर्ष म्हणताना पायातील चप्पल काढावी, त्यामुळे जमीन आणि आपलं चैतन्याशी थेट संबंध जोडला जातो. महाराष्ट्र राज्य सहज कृषी समितीचे महाराष्ट्र राज्य प्रमुख श्री नामदेवजी रहाणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जेव्हा शेतीमध्ये काहीही उत्पादन राहत नाही तेव्हा नारळ ट्रीटमेंट करणे अत्यावश्यक असते. शिवाय प्रत्येक तीन वर्षांनी शेतामध्ये हवन करणे गरजेचे आहे. सहजयोगी दादांनी आपला अनुभव सांगितला आहे की आपल्या शेतामध्ये त्यांनी पंचवीस गुंठ्यात एकशे तीस क्विंटल कांद्याचे उत्पादन काढले आहे. तर ऐकूयात त्यांचा अनुभव त्यांच्याच कडून. जय श्री माताजी. जय श्री माताजी दादा.
जय श्री माताजी. मी
दादा, मी धैर्यशीलकडून बोलत आहे. आपण कुठून आलात आणि इथं कशासाठी आलात आणि सहजयोगात तुम्ही कधी आलात हे मला सांगा.
बर मी संभाजीनगरहून आलो आहे, कन्नड तालुका आणि शिवराई गाव आहे माझं नाव.
हम्म.
मी आज अ, बीड जिल्हा केज तालुक्यात सहज कृषी सेमिनार असल्या कारणाने मी इथं आलो आणि मी एक पाच ते सहा वर्षापासून सहजयोग करतो आणि मला सहजयोगात अ, आता शेतीचे मी एक दोन वर्षापासून शेतीचं म्हणजे अ, मला माझ्या मित्रांनी समजा सहजयोग सांगितलं ना, तेव्हापासून मी करतो.
हम्म.
तर मी कांदे असेल, अद्रक, त्याच्यानंतर कपाशी, अ, टोमॅटो या स- हे पिकं घेतो.
हम्म.
त्या पिकामध्ये मला ज्यावेळेस आपण शेतामध्ये जातो तर व्हायब्रेशन दिल्याच्या नंतर त्या पिकाच्या उत्पन्नात वाढ झाली.
हम्म.
आता मी पाठीमागं कांदे लावले होते, अर्धा म्हणजे पंचवीस गुंठे कांदे होते. तर त्या कांद्याला सकाळ संध्याकाळ व्हायब्रेशन दिल्याच्या नंतर चैतन्य जाणवत होते आणि अं, त्याला खतही कमी लागलं आणि एक दोन तीन फवारण्यामध्ये आणि एकच वेळेस त्याला मी कांद्याला अं, एक खत दिलं फक्त, तेवढ्या याच्यावरती त्याचं मला पंचवीस गुंठ्यामध्ये एकशे तीस क्विंटल कांदे झाले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचे कांदे पण एकदम पूर्ण क्वालिटीचे होते, म्हणजे त्याची जी साईज होती ती साईज एकदम अशी पूर्ण साईज होती का व्यापारी ज्यावेळेस कांदे बघायला आला तर त्यावेळेस ते कांदे त्याला पाहता क्षणी त्यांनी लगेच सांगितले का असं असं. ते लोकांपेक्षा मला त्यांनी त्या क्विंटल मागे शंभर रुपये भाव पण एक्स्ट्राचा दिला.
त्या
असं त्या कांद्याला. आणि असं झालं त्याचं योगायोग श्रीमाताच्या कृपेने की जागेवर तेराशे रुपये म्हणजे काच काढले आणि चार दिवसाच्या नंतर ते कांदे अं, विक्रीस लगेच, म्हणजे आपण पातीखाली कांदा झाकतो, पंधरा दिवस राहतात, मग चाळीत भरतो, तसं नाही करताना ते कांदे लगेच चार दिवसामध्ये विक्रीस दिले. आणि श्रीमाताच्या कृपेने आता त्याचे नंतर भाव कमी झाले तर ते माझे कांदे म्हणजे योगायोगानं तेराशेने दिले. आजही काही भाव त्याचे काही असे वाढत नाही, बस स्थिरच आहे समजा तेराशे रुपयेपर्यंत. पण मी त्यावेळेस काढल्याच्या नंतर लगेच देऊन टाकले होते, तर तो एक फायदा. त्याच्यानंतर कांद्याची एक साईज होती, ते एक फायदा असं. आणि खूप सारे फायदे सहज सहजयोग सर्वांनी करावा आणि सहज कृषी सर्वांनी करावी.